News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही शुभेच्छा द्यायला आलो आणि ज्या वेळेला आम्ही शुभेच्छा दिल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचे आदरणीय नेते जननायक राहुल गांधीजींनी पण त्यांना सकाळी फोन केला आणि सकाळी फोन करून त्यांना त्या ठिकाणी जे आहे त्यांच्या जन्मदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. मंत्रिमंडळामध्ये आम्ही त्यांचे सहकारी होतो, कारण महाविकास आघाडीचं ज्या वेळेला सरकार निर्माण झालं होतं त्यावेळेला जे होतं आपल्याला माहिती आहे की मी असेल किंवा असलम शेख असेल, आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांचे सहकारी म्हणून काम केलेले आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी म्हणून लढताना यावेळेला लोकसभेमध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं. या मतदारसंघाची मी स्थानिक जे आहे ते खासदार म्हणून निवडून आलेले आहे आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की वर्षा गायकवाड ही माझी बहीण आहे आणि तिच्यासाठी मी पहिल्यांदा काँग्रेससाठी मतदान करणार आहे. आणि म्हणून मला नक्कीच असं वाटतं की आमचं जे ऋणानुबंध आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकाशी जुळलेले आहेत. त्यांना मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा देईन आणि नक्की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येवो आणि जो मला असं वाटतं की महाराष्ट्राची मध्ये घडो, मला त्यांना खूप आरोग्यासाठी त्यांना मी शुभकामना देईन आणि येणाऱ्या भविष्यासाठी सुद्धा त्यांच्या खूप
चेहरा महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार आहे? कारण की संपूर्ण मुंबईमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून आणि सर्वांच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचे बॅनर लागले.
नाही, बिलकुल प्रत्येक पक्षाला अपेक्षा असणं काही चुकीचं त्याचं कारण नाही आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देणारे बिलकुल मी त्यांच्या लोकांनी दिल्यात, पण येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये निर्णय होईल. आम्ही महाविकास आघाडीचे सदस्य म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. महाविकास आघाडीमध्ये मुंबईमध्ये ज्या आमच्या सीटा आहेत त्याचं शेअरिंगच्या कमिटीमध्ये आम्ही आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई संदर्भामध्ये निर्णय घेताना आमचे एकमेकाशी सहकार्य राहील आणि मला जी अपेक्षा आहे की त्यांच्या ते जे आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीमध्ये त्यांचा जो कामाचा आम्हाला अनुभव आहे फायदा आम्हाला होईल.
काल काल maharashtra काल महाराष्ट्राची काँग्रेसची कमिटी जी आहे जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची ती देखील जाहीर झालेली आहे, मुंबईची देखील जाहीर झालेली आहे. फॉर्म्युला कसा असेल किंवा चर्चा आता कधीपासून महाविकास आघाडी?
येणाऱ्या काळात लवकर चर्चा सुरू होतील. आज फक्त जन्मदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि कौटुंबिक सदस्य म्हणून भेटण्यासाठी आम्ही आलेलो.
आज नीती आयोगाची नीती नीती आयोगाची बैठक नीती आयोगाची बैठक जी आहे ते केंद्रामध्ये आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पोहोचले.
मला माहिती आहे की मुख्यमंत्री महोदयांना माझा पहिला प्रश्न आहे की त्यांनी महाराष्ट्राला काय मिळवलं. जो मी प्रश्न मागे जो प्रश्न मी मागे सुद्धा त्यांना जे आहे तो महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये विचारला. या पूर्ण बजेटमध्ये या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचा म सुद्धा उल्लेख नाहीये. महाराष्ट्राला त्या ठिकाणी जे आहे ते पूर्णपणे सूडबुद्धी महाराष्ट्रावर घेण्याचं काम झालेलं आहे आणि ज्यांनी या सरकारमध्ये सामील झालं, चंद्राबाबू नायडू काहीतरी घेऊन आले, नितीश कुमार काहीतरी घेऊन आले, पण आमच्या राज्याचे मुख्यमंत्री काय घेऊन आले? आणि म्हणून हा प्रश्न आम्हाला विचारावा लागेल की केंद्राने जे झुकतं माप बिहारला आणि आंध्र प्रदेशला दिलं, पण महाराष्ट्राला सदा म सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.